कोल्हापुरातील प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस संस्थेत नोकर भरतीत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप लोककल्याण फाउंडेशनकडून केलाय. चेअरमन के.जी. पाटील यांची एकाधिकारशाही, सर्वसाधारण सभा न घेणं आणि आर्थिक अनियमितता या विरोधात आज संस्थेच्या प्रवेशद्वारावर जोरदार निदर्शनं करण्यात आली. कोल्हापुरातील श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस ही शिक्षण क्षेत्रातील नामांकित संस्था आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून या शिक्षण संस्थेतील कारभार चुकीच्या पद्धतीनं होत असल्याचा आरोप लोककल्याण फाउंडेशनकडून करण्यात आलाय. प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसच्या कारभाराविरोधात सुहास साळोखे, कॉम्रेड चंद्रकांत यादव, विजय साळोखे, जगन्नाथ सूर्यवंशी, संजय पडवळ, चंद्रकांत सूर्यवंशी यांनी उभा मारुती चौकात सह्यांची मोहीम घेतली होती. तर संस्थेचे चेअरमन आणि कार्यकारी मंडळ घटनाविरोधी काम करत असल्याचा आरोप सुहास साळोखे यांनी केलाय. कधी काळी यशोशिखरावर असलेल्या या संस्थेमध्ये भ्रष्ट कारभार होत असल्याचा आरोप करण्यात आलाय. त्याविरोधात आज संस्थेच्या प्रवेशद्वारासमोर तीव्र निदर्शनं करण्यात आली. नोकर भरतीत प्रचंड भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत गेल्या 5 वर्षात संस्थेची सर्वसाधारण सभा घेतली नाही, डोंगरी दाखला जोडून प्राचार्यांना मुदतवाढ दिली, पण पगार मात्र शहरी भागाप्रमाणे दिलाय असं कॉम्रेड चंद्रकांत यादव यांनी नमूद केलंय. प्रत्येक गोष्टीत कमिशन लाटलं जात असून संस्थेच्या पैशाची उधळपट्टी केली जाते असा आरोपही करण्यात आला. या विरोधात आज संजय पडवळे, मनोहर साळुंखे, प्रकाश आमटे, उत्तम तिबिले, विशाल सावंत, जगू सूर्यवंशी, सुदाम सरनाईक, जयंत मिठारी, कॉम्रेड अनिल चव्हाण यांनी निदर्शनं केली.